तर नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आले माझ्या मोठ्या मुलीच्या घरी, सुरेखाच्या घरी आले आणि छोट्या बाळाला भेटण्यासाठी आले मी. तर मी आज आले अश्विनीच्या बाळाला भेटण्यासाठी सुरेखाच्या घरी. आणि कधीच आलोय आम्ही, पण आता निघायची वेळ झाली. मी आता व्हिडिओ काढते.
यशची सायकल दाखव ना.
आणि यशला सायकल घेतली आणि यश म्हणतो की माझी सायकल कधी आणणार आहे आजी?
आजीने घेतली यशला
सुट्टी संपत आली.
जाते घेऊन गाडीवर.
सुट्टी संपत आली. म्हणलं आता गाडीवर घेऊन येऊ का? नाही का?
गाडीवर नाही ना आता
तर यशची सायकल दाखवते तुम्हाला. तर यशला आणि
आता दिसेल.
हा. तर ही यशसाठी सायकल घेतली आहे आणि तिकडं कोळपेडील बघत होतो आम्ही, पण इतक्या भारी काही नव्हत्या. तर इकडं संगमनेरला एकदम छान सायकल भेटली. हे बघा, एकदम मस्त भेटली.
कोळपेवाडीला होती, पण थोडीशी तिला स्क्रॅचेस पडेल होते, मग म्हटलं इकडं.
हा. हा, आणि ही बघा, एकदम मस्त सायकल आहे.
बाबांनी घेऊन दिले बा.
बाबांनी घेऊन दिली.
नाही तर बाबा म्हणते फक्त आजीचंच नाव सांगा त्या.
बाबांनीच घेतली ना बाई. बाबांनी आजीने काही दोघं वाटेल का?
आपण बाबाचं नाव सांगावं लागत.
हा. तर बाबा म्हणते 20 वर्ष यशला सायकलचं टेन्शन नाही, 20 वर्षाचं होईपर्यंत तो दुसरी गाडी घेऊन.
बाबा जमन का?
दादा, एक काम करते का हो? एक काम करते का, डायरेक्ट सायकलवर बसून कोळपेडीला चला.
सोपं आहे एवढं पाहिलं का?
हा? तर यश म्हणा ना, आजी माझी सायकल कुठे ठेवली होती, काय होती, तू बघितली का?
बापाला वाटीच्या दिवस जायला पहिले आज सायकल पाहिजे होती.
हा, तर मस्त सायकल आहे.
ती खाली येते ना सीट, त्याला हे सीट खाली करायचं.
नाही, नाही, नाही.
हे लॉक आहे ना ती. ज्याची हाईट कमी असेल ते.
बाजरीचं काम होते.
येईन बरोबर त्याला. आहे ना खाली पॅन्डल तर किती येईल.
आता देवांश आणि शिवांश म्हणतील बाबा त्याला सायकल घेतली, आम्हाला त्यांना काय करायचं आता?
शिवांश म्हणतो माझ्याकडे आहे माझी सायकल.
हा, शिवांशला म्हणलं बाबांनी दादूला सायकल घेतली.
माझ्याकडे आहे म्हणतो माझी मोठी सायकल आहे.
तेव्हा म्हणतो माझ्याकडे आहे मोठी सायकल आहे. लय हुशार वे नातवंड.
तू इकडे आल्यावर काय म्हण बाय आजी मला सायकल घ्यायची आहे.
हा.
म्हणून
तर मस्त सायकल आहे बरं का खरंच. तिकडे नव्हत्या अगं, अशा नव्हत्याच, इतक्या भारी नव्हत्या.
दुसरं होते ना.
हा, या लय पातळ होते, त्यांचे टायर लय बारीक होते.
मग ते डुप्लिकेट राहते ते.
नाही नाही, लयच काही त्यांच्यापेक्षा थोडेच पैसे वर लागले.
पाण्याची बाटली.
वर लागले पण.
पाण्याची बाटली खेळायला कॅरेज लावायचं असेल तर याचं लावतो, पण पोर म्हणले आम्हाला कॅरेज नको.
तर मस्त आता आता मी कधीची आलेली आहे आणि बाळ आता इकडं झोपलंय.
कॅरेज लावते ना.
कुठे आहे का आमचं बाळ? कुठे आहे?
बाला, ए बाळा, बाला झोप झाली, बाला झोप झाली, झोप झाली बाला.
Bye bye.
ए शानू.
बाबा चालला ना.
बाबा चाललं, आम्ही चाललो. तुला यायचं?
मुद्दाम बघ.
तू कधी येणार कोळपेडीला? कधी येणार आहे? कधी येणार आहे कोळपेडीला?
पिल्लू,
कधी येणार आहे सांग, कधी येणार आहे?
बाबा चालले.
आम्ही चाललो अगं, खरंच खरंच आता चाललो.
बाय.
जायचं का तुला? तुला जायचं आई संग? हा, आई संग जा.
आम्ही चाललो बाई आता कोलपेवाडीला. तुला यायच्या?
चल.
येणार तू?
चल.
चल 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 बाई, यायचं म्हणती बाई ती.
येती येती.
हा, येती येती. तर आता जाऊ का ग आम्ही आता?
येऊ का म्हणायचं असतं.
हा का? आमची बोरी म्हातारी बघा, येऊ का?
येऊ का म्हणायचं असतं का ग?
हा, तुम्ही या ना ग खरंच एक दिवस.
येऊ ना.
इथं तरी काय करत्या?
या एखाद्या तारखेला तुम्हाला मी बिर्याणी चालितो मग.
जिलेबी.
बिर्याणी चालीन.
बिर्याणी नको, ती खाऊ खाऊ कंटाळा आला आता बिर्याणी.
120 तारखेला.
24 तारखेला काय? हा, या सण लग्नाचा एक दिवस पप्पाच्या ध्यानात आहे पाय अजून.
सर, माझ्या चला, आपल्याला जायचं.
पिल्लूला कपडे घालणार आहे आता मावशी.
चला चला.
हे घ्या ना.
मावशी लय पिल्लूची ठेप ठेवती. आणि आमचे पिल्लू कसे बघत,
चला, आपल्याला जायचं.
कपडे मोकार.
कसे बघत बाई, आ कसे बघत.
याची पॅन्ट दे.
तुला यायचं कोळपेवाडीला? यायचं, यायचं कोळपेवाडीला यायचं? सांग बरं.
घालायचं का हे? लय भारी.
सांग बरं, यायचं का? येणार आहे, येणार आहे. आता पिल्लूचे पप्पा पिल्लूचं मेकअप करणार आहे.
लय भारी दिसत.
सुरेखा मावशी कपडे काढून देती.
सर्दी.
आणि सर्दी झाली, सर्दी झाली. आजीने आंघोळ घातली, सर्दी झाली, खरंच सर्दी झाली. हा, आजीने आंघोळ घातली पिल्लूला मस्त.
भारी फ्रॉक कुठं गायब केलाय बरं?
तोच कुठं ठेवलाय पाय.
हा, येऊन जाऊन नाही होत आता तुमचं.
मग आता कोण घरात काय दुसरं कोण ठेवतो?
ये बाई, ही फ्रॉक घाल.
हा, घाल ना, ती किती मस्त आहे.
मग पॅन्ट छोटी दे, पॅन्ट दे छोटी.
पॅन्ट दे.
पिलू.
ही दे.
ए पिलू, ए बबडू, ए बबडू.
हे काय आता टाकलं इकडं दोन चार.
यायचे तुला?
हे काय, पिवळी पॅन्ट आहे ना.
यायचं दादूकडं, अनुकडे चल.
छोटी.
चल, अनु दीदीकडे यायचं, अनु दीदीकडे यायचं, यायचं तुला?
मग इकडे एक गुलाबी पॅन्ट आहे.
येणार आहे, येणार आहे तू.
अशी मग भारी दिसते.
अशी किती भारी दिसते बाई आमचे पिल्लू.
थोडं फॅन वाढव, फार गरमट झालंय फॅन.
गंध लावा आता परीला.
हो काय काय हो.
हा हा म्हणती गो. मी म्हणलं लय पप्पाची लाडकी झाली हं. खरंच हा लय हुशार झाली तू सुलेखा मावशीच्या घरी येऊन. तिनं भेव दाखवलं पप्पाला. वाघ आला वाघ, वाघ आला. खरं केलं पप्पाला, वाघ आला दाखवलं वाघ.
हे मध्ये मध्ये लय करायचे, आता इसरली.
वाघ कुठे वाघ वाघ? आता कोणी केलं ना तर मग लगेच करते. कशी हसते बापरे शुगर. ए, तुला कधी यायचंय? चल, मी चालले बरं का आता. जाऊ?
आजीला बाय बाय कर.
बाय बाय कर ना एकदा. बाय बाय कर ना आम्हाला. बाय बाय पिल्लू, आम्ही चाललो. हा हुशार पिल्लू.
मग चला आता, काही टाइम झाला.
चला.
हे ते पावडरचं दे ना ते इथं लावायला वर डोक्याला. ते काही ते एखादं ते डबडं घ्यावं गेलं.
यांना इतकी घाई झाली, चल लवकर.
हा.
आमच्या अश्विनीचा मेकअप चाललाय.
बबलू.
आता मेकअप चाललाय आणि झोपले होते.
दोघींचा मायलेकींचा मेकअप चालू आहे सध्या.
हा, मायलेकींचा मेकअप चालू आहे खरंच.
रोज हीच करती पण आज चेंज.
बाय.
चला.
Bye bye.
सगळे करते, सगळे ज्याला वाटत ना ते करत, पण जेव्हा व्हिडिओ काढायचा असेल तेव्हा दाजी मुद्दाम घेऊन बसत्या.
काय बामटाडवाना चेहरा.
पिल्लू, कोण करतो सांग, कोण करतो मेकअप? अगे बाई, अगे बाई, लय भारी हसत.
ती लाईट पाहिजे ना आता. बाबा.
चल.
जायचं तुला बाबा कर जायचं, बाबा सोबत जायचं.
यायचं का बाबासोबत यायचं?
बाबा मला शिट्ट्या वाजवायचं शिकून द्या जवळ.
किती वाजले?
आता 3:30 वाजत आले. मम्मी ते आले होते 10, 10:30.
चल. चला आता जायचं, चला.
आता 3 वाजले.
आई शूटिंग.
बाबाला घेता येईल का?
आलो तर आलो.
मानेला मानेला.
हा, मानदार आहे ती.
हा, आलो तर आलो. मग चला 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 चला. कुठं जायचंय?
मला व्हिडिओ.
हे जायचं.
तर आमची पिल्लू म्हणतो नाही का मला यायचंय तर बाबासोबत आणि माझी सोबत मला यायचंय.
चला, चला, चला.
मागं लागले बघा, एवढं एवढंच पिल्लू आहे तरी मागं लागले. यायचं ना पिल्लू, यायचं ना बाबा?
हा हा म्हणते हा.
हा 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 यायचं ना, यायचं ना.
यायचंय. मला या 30 रुपयावाले, हे 20 वाले पाऊस मध्ये असतात. 20 रुपयाला देऊ का?